रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नरवाड येथे एकाला भाऊ भाऊजईने केली दगडाने मारहाण. पिकाचे नुकसान का करता असे विचारल्याने भोपाल सिद्धू पट्टणकोडे, वय वर्ष 65, राहणार गायरानवाडी, नरवाड, तालुका मिरज यांना त्यांचा भाऊ कल्लाप्पा सिद्धू पट्टणकोडे व भाऊजई विमल कल्लाप्पा पट्टणकोडे, दोघेही राहणार गायरानवाडी, नरवाड, तालुका मिरज यांनी शिवीगाळ करून दगडाने मारहाण केली. कल्लप्पा याने खुरप्याने भोपाल याच्या हातावर वार करून जखमी केले. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कल्लप्पा आणि विमल ट्रॅक्टरने शेतात नांगरत होते. मातीची ढेकळे भोपाल यांच्या उसाच्या शेतात जात होती. पिकाचे नुकसान होत होते. त्याबद्दल भोपाल यांनी विचारणा केली असता त्याचा राग येऊन दोघांनी भोपाल यांना शिवीगाळ करून दगडाने मारहाण केली. कल्लप्पाने खुरप्याचा भोपाल यांच्या उजव्या हातावर वार केला. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.